नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस पदाचा ऑफलाईन फॉर्म कसे भरावे याची A to Z माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, ही अंगणवाडी सेविकी अंगणवाडी मदतनीस या पदाची PDF आहे. त्याचप्रमाणे या PDFमध्ये हा फॉर्मसुद्धा उपलब्ध आहे आणि हा फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय की अंगणवाडी मदतनीस मानधनी तत्वावर म्हणजे पदाकरिता अर्जाचा नमुना. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम एक फोटो चिपकायचा आहे लेटेस्ट काढलेला. या ठिकाणी तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि त्या फोटोवर तुम्हाला क्रॉस सिग्नेचर वगैरे मारायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहताय की प्रतिमध्ये दिलेलं आहे की माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, माननीय प्रकल्प अमरावती दक्षिण, म्हणजे या ठिकाणी हे दक्षिण अमरावतीची एक PDF आहे. ही PDF या ठिकाणी मी ओपन केलेली आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याच्या या ठिकाणी तुम्हाला PDF open करून अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. मी फक्त या ठिकाणी अमरावती दक्षिण विभागाची ही PDF open केलेली आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला लिहायचं आहे की मी बालविकास नागरिक अमरावती दक्षिण नगरपालिका तसेच नगर परिषद अंतर्गत, तर या ठिकाणी जे अंतर्गतच्या समोर दिलेले आहे तुम्ही कॉलम, या ठिकाणी तुम्हाला ज्या विभागातनी अर्ज भरायचा आहे त्या विभागाचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. अंतर्गत रिकामी जागा या कार्यालयातील स्थानिक रहिवासी असून जाहिरातीमधील नमूद अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला आहे. माझी वैयक्तिक माहिती खालीलप्रमाणे आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून तुम्हाला या हेडिंगमध्ये लिहायचं आहे की ज्या विभागात तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या विभागाचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि हो मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे फॉर्म भरण्यात काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज भरण्याची सुरुवात झाली असून आता या ठिकाणी नंबर 1चा कॉलम आहे उमेदवाराचे संपूर्ण नाव. आता या ठिकाणी कागदपत्रानुसार तुम्हाला नाव टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पहिलं ऑप्शन आहे लग्नाआधीचे नाव. जर का महिलेचे लग्न झाले असेल तर या ठिकाणी तुमचं जे पहिले नाव असेल तेच या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्याच्या खाली त्याच्या खाली ऑप्शन आहे लग्नानंतरचे नाव. नंतरचे म्हणजे जर का महिला लग्न झालेलं असेल आणि इकडे सासऱ्याच्या घरी आले असेल किंवा नवऱ्याच्या घरी वगैरे आले असेल तर या ठिकाणी तुम्हाला जे नावात बदल झाला असेल ते नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे लग्नानंतरचे नाव म्हणजे या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, त्यानंतर पतीचे नाव, त्यानंतर पतीचेच आडनाव, अशा प्रकारे या ठिकाणी दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 नंबरचं ऑप्शन आहे की रहिवासीचा संपूर्ण पत्ता. या ठिकाणी तुम्हाला पत्त्याचा कॉलम भरताना तुम्हाला रहिवासी स्थानिक असल्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. For example Aadhaar card, बिलाची पावती, घर टॅक्स पावती, त्याचप्रमाणे गॅसची एक महिन्या अगोदरची पावती, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही कुठलेही एक डॉक्युमेंट फॉर्मला सोबत लावायचा आहे आणि त्याच्यावर स्वतःची सिग्नेचर मारायची आहे. त्यानंतर या ठिकाणी 3 नंबरचा कॉलम आहे जन्मदिनांक. त्यानंतर इकडे जन्मदिनांक तुम्हाला टाकल्यावर किंवा तुमचं वय या ठिकाणी मेन्शन करायचं आहे की तुमचं सध्या वय किती आहे. त्यानंतर इकडे 4 नंबरचा कॉलम आहे तुमच्या कॅटेगरीचा. इकडे तुम्हाला कॅटेगरी नमूद करायची आहे 4 नंबरच्या कॉलममध्ये. तर एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच कळणार आहे. त्यानंतर तुम्हाला 5 नंबरचा कॉलम आहे का हयात असल्यांची संख्या, सॉरी मित्रांनो, हयात अपत्यांची संख्या. या ठिकाणी तुम्हाला जेवढे मुले असतील तेवढे मुलांची संख्या या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर इकडे समोर शेवटल्या मुलाची जन्मतारीख तुम्हाला नमूद करायची आहे 5 नंबरच्या कॉलममध्ये. त्यानंतर 6 नंबरचा कॉलम आहे महिला जर विधवा किंवा अनाथ असेल तर या ठिकाणी तुम्हाला संबंधित डॉक्युमेंट्स जोडायचे आहे फॉर्म भरताना. त्यानंतर इकडे 7 नंबरचा कॉलम आहे की शैक्षणिक पात्रता. जर का महिला कॅन्डिडेट 12वी पास असेल तर या ठिकाणी 12वी उत्तीर्ण आवश्यक, म्हणजे तुम्हाला 12वी पास असणे आवश्यकच आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर 7 नंबरच्याच कॉलममध्ये तुम्हाला उमेदवाराची मातृभाषा तुम्हाला टाईप करायची आहे. मराठी आपली ही मातृभाषा राहणार आहे, ते तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. जे असेल ते उर्दू, हिंदी तुमची मातृभाषा जी असेल ते तुम्ही या ठिकाणी नमूद करायचे आहे. सोबत तुम्हाला ते डॉक्युमेंट्स लावायचे आहे झेरॉक्स फॉर्मसोबत आणि त्या झेरॉक्सवर तुमची स्वतःची सिग्नेचर मारायची आहे सेल्फ अटेस्टेडमध्ये. त्यानंतर यातनी 7 नंबरच्या कॉलममध्ये तुमचे जेवढे शैक्षणिक झाले असेल ते या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचं आहे. फॉर एक्झाम्पल अनुक्रमांक 1मध्ये आहे परीक्षा. परीक्षा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे की SSC, HSC, graduation म्हणजे पदवी, MA, BA जे तुमचं क्वालिफिकेशन झालं आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे 1, 2, 3, 4, 5मध्ये. त्यानंतर तिकडे परीक्षा बोर्ड म्हणजे तुम्ही ज्या बोर्डातून पास झाला ते बोर्डाचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे परीक्षा बोर्डमध्ये. त्यानंतर 3 नंबरचा कॉलम आहे उत्तीर्ण झालेले वर्ष. ते या ठिकाणी तुम्हाला तुम्ही कोणत्या वर्षी 10वी पास झाले, 12वी पास झाले ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तिकडे प्राप्त गुण. प्राप्त गुणमध्ये तुम्हाला असं टाकायचं आहे की कितीपैकी किती मार्क मिळाले, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला प्राप्त गुणमध्ये टाकायचं आहे कितीपैकी किती मार्क मिळाले 10वी 12वी ग्रॅज्युएशनला. त्यानंतर शेवटचा कॉलम आहे टक्केवारी. अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं असून एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचं जे क्वालिफिकेशन झालं ते पूर्ण या ठिकाणी टाकू शकता 5 नंबरपर्यंत.
त्यानंतर 8 नंबरचा कॉलम आहे, जर का तुमच्याकडे मदतनीस या कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला सर्टिफिकेट जोडायचं आहे, नसेल तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर 9 नंबरचा कॉलम आहे MSCIT. जर का तुमच्याकडे MSCIT असेल तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे आणि जर का तुम्ही होय केलं तर सोबत तुम्हाला MSCIT सर्टिफिकेटची झेरॉक्स या ठिकाणी लावायची आहे. झेरॉक्स लावल्यास त्याच्यावर स्वतःची सिग्नेचर वगैरे मारायची. त्यानंतर खाली दिलेलं आहे की मी याद्वारे प्रमाणित करतो की मी अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असल्यामुळे प्रकल्प अमरावती दक्षिण अंतर्गत येणाऱ्या रिकामी जागा येथील स्थानिक रहिवासी असून माझ्या अर्जातील खालील माहिती बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचा रहिवासी असलेला पत्ता म्हणजे गावाचे ठिकाण किंवा नगराचे ठिकाण या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला अर्जदाराची सही व नाव, म्हणजे त्या ठिकाणी दोन्ही तुम्हाला पहिले नाव लिहायचं आहे, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची सही या ठिकाणी मारायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरल्यावर खाली तुम्हाला ठिकाण लिहायचं आहे, आपल्या गावाचे ठिकाण, त्यानंतर दिनांक लिहायचे आहे, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरसाल ते दिनांक या तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्म असून एकदम साधा आणि सिंपल फॉर्म आहे. त्यानंतर खालचं पेज आहे की सेविका मदतनीसकरिता पदाकरिता अर्ज. या ठिकाणी पुन्हा तुम्हाला उमेदवाराचे नाव म्हणजे माहेरचे नाव लिहायचं आहे, त्यानंतर सासऱ्याचे नाव, माहेरचे नाव म्हणजे लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर जर का तुमच्या लग्न झाले असेल, नावात बदल असेल तर या ठिकाणी तुम्ही सासऱ्याच्या नावा ठिकाणी ते नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे अर्जाची नोंदणी क्रमांक हा तुम्हाला फॉर्म भरताना मिळणार आहे. आता या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे दिलेलं आहे की नोट्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. उमेदवार उपलब्ध असलेल्या सर्व शैक्षणिक खालील प्रमाणपत्रे जोडावीत, म्हणजेच त्या आधारे गुणदान करण्यात येईल. म्हणजे तुम्ही जेवढे तुम्ही डॉक्युमेंट्स या फॉर्मला सोबत लावसाल ते या ठिकाणी तुमच्या फायद्याचे असणार आहे, कारण की प्रत्येक डॉक्युमेंटला त्यांनी अलग अलग गुण दिलेले आहेत. जर का तुम्ही ग्रॅज्युएशन झालेला असाल तर तुम्हाला जास्त मार्क पडले, सोबत तुमची MSCIT असेल, टायपिंग असेल, त्याचप्रमाणे अदर इथं काही तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर या ठिकाणी तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला मार्किंग चांगले मिळणार आहे इतरांपेक्षा. या ठिकाणी बरेच डॉक्युमेंट दिलेले आहेत तुम्हाला. या ठिकाणी जे तुमचं डॉक्युमेंट असेल ते या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे आणि इकडे त्याला पेज नंबर वगैरे लावायचे आहेत, म्हणजे तुम्ही किती पेजवर ते डॉक्युमेंट्स जोडलेला आहे. तर एकदम साधा आणि सिंपल फॉर्म मित्रांनो, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे व्हिडिओ फॉर्म भरताना. त्यानंतर खाली अजून एक अट दिली आहे की अर्ज व त्यासोबत जोडलेले कागदपत्रे यावर अनुक्रमांक क्रमांक टाकावे व सदरच्या तक्त्यात संबंधित कागदपत्रासमोर नोंदवावे, त्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला एक दुसरा एक कागद लावायचा आहे आणि त्या कागदावर तुम्हाला अशी अनुक्रमांक द्यायचा आहे की कुठलं डॉक्युमेंट्स कोणत्या पेजवर आहे, तर त्याला आपण अनुक्रमानिका असे म्हणतो. अनुक्रमानिका या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे फॉर्मच्या पहिल्या पेजला. या ठिकाणी तुम्ही नंबर 1 द्यायचा आहे, त्यानंतर नंबर 1मध्ये द्यायचा आहे की तुम्ही फॉर्म आहे, त्यानंतर नंबर 2मध्ये TC, त्यानंतर नंबर 3मध्ये 10वी, त्यानंतर नंबर 4मध्ये 12वी. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एक अनुक्रमानिका लावायची आहे फॉर्मच्या अगोदर. अशा प्रकारे मित्रांनो हे PDF दिले असून हा फॉर्म दिला असून या ठिकाणी तुम्हाला पुन्हा अर्जदाराची स्वाक्षरी आणि नाव सही मारून संबंधित डिपार्टमेंटकडे तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज तुम्ही ज्यावेळेस देसाल त्यावेळेस तुमच्या PDFमध्ये अशा प्रकारे एक PDF किंवा पावती दिलेली असेल, ही पावती तुम्हाला संबंधित डिपार्टमेंट तुमच्याकडे देणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही संबंध असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. या ठिकाणी दिलेलं आहे की अपत्य प्रमाणपत्र. अपत्य प्रमाणपत्र जर का तुम्हाला तुमच्याकडे लग्न झाले असेल आणि तुम्हाला मुलं बाळ असेल तर या ठिकाणी तुम्हाला हे अपत्यपत्र जोडायचं आहे आणि जर का तुमचं लग्न झालं नसेल तरीसुद्धा या ठिकाणी अपत्यपत्र तुम्हाला जोडायचं आहे आणि संबंधित रिकाम्यात तुम्हाला 0 वगैरे लिहायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिली असून जर का व्हिडिओमध्ये काही संबंध असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.